मायक्रोशिया दिनानिमित्त नाशिकच्या इंदोरवाला घसा हॉस्पिटलमध्ये विशेष वैद्यकीय उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या उपक्रमात विख्यात पिनाप्लास्टिक सर्जन डॉ शब्बीर इंदोरवाला यांच्या उपस्थितीत जन्मतः कान नसलेल्या तसेच कानाची नळी विकसित न झालेल्या रुग्णांना मार्गदर्शन करण्यात आले तर पुणे येथून आलेल्या बालकावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली इतर रुग्णांना मार्गदर्शन आणि समुपदेशन करण्यात आले या एकदिवसीय उपक्रमाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे डॉ शब्बीर इंदोरवाला आणि मुंबईचे तज्ज्ञ डॉ अशेष भूमकर यांनी एकत्र येऊन रुग्णांवर उपचार केले उपक्रमाची सुरुवात नियोजनाप्रमाणे पुण्याच्या एका आठ वर्षीय रुग्णावर यशस्वी शस्त्रक्रिया करून झाली या दोन्ही तज्ज्ञांच्या अनुभवामुळे रुग्णाला केवळ दिसणारा कानच नव्हे तर ऐकण्याचे वरदान मिळण्याच्या दिशेने एक महत्वाचे पाऊल पडले आहे या बाबत डॉक्टर शब्बीर आशीष भूमकर यानी मनोगत व्यक्त के लिए day, जो से बच्चों को कान पूरा बनता नहीं है बाहर का कान नहीं बनता या डिफॉर्म बनता है उनका अवेयरनेस के लिए कि आज ये बहुत सिंपल सा तीन चार घंटे का ऑपरेशन करके नॉर्मल कान बना सकते इस चीज के लिए ये अवेयरनेस का आज का दिन है तो ये ऐसे बच्चों को उम्र के सात आठ साल तक थोड़ा सा रुकना पड़ता है और फिर छाती का एक छोटा सा पार्ट निकाल के उसकी कारीगरी करते दूसरा कान जो रहता है वो डिजाइन का कान बनता है बहुत आसान हो गया और बहुत रूटीन ऑपरेशन है ये कोई इसमें बड़ा ये नहीं है तो हर बच्चे को जिसको जन्म से कान का इश्यू है उसको इलाज करवा लेना चाहिए आणि तो डेव्हलप करण्यासाठी कर तो बनवण्यासाठी बरगड खुर्च्या काढून त्या खुर्च्याचं हे काम बनवलं जाते ही शस्त्रक्रिया आपल्याकडे झालेली आहे अशी शस्त्रक्रिया रेग्युलर होत असते आणि आजच्या दिवसासाठी आज आम्ही दोघे डॉक्टर बुमकर आणि डॉक्टर मुंदरवाला मिळून आम्ही ही शस्त्रक्रिया केलेली आहे या दिवशी केवळ शस्त्रक्रिया झाल्या नाहीत तर जनजागृतीलाही तितकच महत्व देण्यात आले रुग्णांचे पालक आणि उपस्थितांनी डॉक्टर इंदोरवाला आणि डॉक्टर भूमकर यांनी एक विशेष सादरीकरण केले यामध्ये कानाची नळी तयार करणे आणि बाह्य कान तयार करणे या शस्त्रक्रिया कशा केल्या जातात यात कोणते अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरले जाते याची सविस्तर माहिती त्यांना दिली याशिवाय अनेक गरजू रुग्णांनी आणि त्यांच्या पालकांनी हॉस्पिटलमध्ये येऊन मोफत सल्ला आणि मार्गदर्शनाचा लाभ घेतला ज्यांना जन्मत ऐकू कमी येते किंवा कान विकसित झालेला नाही अशा रुग्णांना आता नाशिकमध्येच आंतरराष्ट्रीय दर्जाचे उपचार मिळण्याचा मार्ग या उपक्रमामुळे खुला झालाय याबाबत उपस्थित रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांना माहिती देण्यात आली भविष्यातही अशा रुग्णांसाठी हे उपचार हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहणार असल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले हॉस्पिटलमध्ये सिलिकॉन इनरप्लास्टी सुविधा देखील उपलब्ध आहे अशा प्रकारच्या शस्त्रक्रियांमुळे अपूर्ण विकसित किंवा विकसित न झालेल्या कानाचे स्वरूप आणि ऐकण्याची क्षमता पुन्हा प्राप्त करणं शक्य होणार आहे हॉस्पिटलमध्ये सिलिकॉन पिनाप्लास्टीची अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहे